मी प्रशिक सोनवणे तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो etihaswala या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एट स्टँडर्डचं हिस्ट्रीचं चॅप्टर नंबर टू पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे युरोप आणि भारत. लक्षात घ्या, ही व्हिडिओ कंप्लीट बघून झाल्यानंतर तुमच्यासाठी मी स्पेशली एक क्विज अरेंज केलेली आहे, जी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला हे चॅप्टर किती समजलेलं आहे ही ती क्विज सोडवल्यानंतर तुम्हाला कळेल. तर एकही सेकंद वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या चॅप्टरला, ज्याचं नाव आहे युरोप आणि भारत. तर आपण याला पहिले बायफर्केट करूया, वर्गीकरण करूया, दोन पार्टमध्ये डिवाइड करूया. पहिला भाग असेल युरोपचा, दुसरा भाग असेल भारताचा. युरोपमध्ये काय झालेलं त्या घटनांचा आपण पहिल्यांदा एक आढावा घेऊया. युरोपमध्ये ज्या वेळेला प्रबोधन युगाची सुरुवात झाली, अरे बापरे, प्रबोधन युग इतका हेवी शब्द यांनी सांगितलेला आहे. प्रबोधन युग हे ॲक्च्युली समजायला खूप सोपं आहे. प्रबोधन म्हणजे काय, तर जनजागृती करणं, नवीन विचारांना आत्मसात करणं. युरोपमध्ये सुद्धा तीन काळ होऊन गेले, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक. मध्ययुगीन काळामध्ये राजेशाही व्यवस्था होती, म्हणजे राजाचं राज्य होतं आणि राजाला कंट्रोल करण्यासाठी काही धर्मगुरू होते आणि राजा हा धर्माप्रमाणेच राज्य चालवायचा. तर आता काय परिस्थिती निर्माण झाली, तर धर्मगुरू लोकांच्या भोळेपणाचा जो काही फायदा घेत होते तो फायदा आता ते घेऊ शकणार नव्हते, कारण की धर्म हा समाजाचा केंद्रबिंदू न राहता मानव हा समाजाचा केंद्रबिंदू झाला. आता ही जी काही विचारसरणी आहे त्या विचारसरणीला जॉन लॉक किंवा मग तुम्हाला मार्टिन लुथर यासारख्या युरोपमधल्या विचारवंतांनी मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलेलं दिसतं. याच्यापैकी तुम्हाला एक एक्झाम्पल इकडे दिलेलं आहे, याचं नाव आहे लिओनार्दो दा विन्सी. आता हे खूप चांगले पेंटर होते. मोनालिसाची पेंटिंग तुम्हाला यांची हंड्रेड पर्सेंट माहिती असणार आहे. मोनालिसाची ही पेंटिंग ॲक्च्युली अर्धवट पेंटिंग आहे, पण जगातली सगळ्यात सुप्रसिद्ध पेंटिंग ही मोनालिसाचीच मानली जाते. एक छोटासा फॅक्ट आहे, इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, तो तुम्हाला सांगतो. एकोणीसशे अकरामध्ये ही पेंटिंग चोरीला गेलेली. दोन वर्ष ही पेंटिंग फ्रान्स, ज्याची कॅपिटल पॅरिस आहे, ज्याची राजधानी पॅरिस आहे, तिथे एक लू नावाचं एक म्युझियम आहे, त्या म्युझियम मधून हे पेंटिंग चोरीला गेली. दोन वर्ष ज्या वेळेला पेंटिंग चोरीला गेली होती त्यावेळेला एक खूप मोठे पेंटर आहेत पिकासो नावाचे, त्यांच्यावरती आळ आणण्यात आला की तुम्ही कदाचित ही पेंटिंग चोरली असेल. नंतर तो चोर वेगळाच होता, त्या चोराला पकडण्यात आलं आणि त्या चोराने ही पेंटिंग एक लाख डॉलर्स म्हणजे त्या काळातले ऐंशी लाख रुपये एवढ्याला त्यांनी विकायचा प्रयत्न केला. जर तुम्ही आज या पेंटिंगची प्राइस मार्केटमध्ये काढायला गेलात तर जवळपास पाच हजार पाचशे कोटी रुपयांची पेंटिंगची आजची प्राइस आहे. त्यामुळे हे खूप जास्त फेमस आहेत लिओनार्दो दा विन्सी मोनालिसा पेंटिंगसाठी. यांची आणखीन एक पेंटिंग खूप जास्त फेमस आहे, ती म्हणजे the last supper. Yes, the last supper, सफर नाही. सपर म्हणजे काय, तर शेवटचं जेवण. येशूसोबत ज्या वेळेला त्याच्या अनुयायांनी शेवटचं जेवण केलं येशूसोबत, तर त्याला the last सपर या पेंटिंगमध्ये तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये सर्वजण डिनर टेबलवरती तुम्हाला बसलेले दिसतात. प्रबोधन काळामध्ये अशा नवीन नवीन विचारसरणी, अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे लिओनार्दो दा विन्सी यांसारखे लोक जेव्हा त्यांचं योगदान देत होते त्यावेळेलाच तुम्हाला सायन्समध्ये सुद्धा प्रगती होताना दिसेल. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची प्रगती तुम्हाला दिसेल जी या नवीन विचारांना संपूर्ण जगात पसरण्यासाठी कारणीभूत ठरली, ते म्हणजे प्रिंटिंग. चौदाशे पन्नास मध्ये जोहान्स गटेनबर्ग यांनी छपाई यंत्राचा शोध लावला. छपाई यंत्राचा शोध लागल्यामुळे काय झालं, प्रादेशिक भाषांमध्ये जे काही लिखाण आहे ते मोठ्या प्रमाणात फेमस झालं. फॉर एक्झाम्पल, भारतामध्ये आपण ज्ञानेश्वरांना संस्कृत भाषेमधले जे वेद होते त्यांनी ते मराठी भाषेमध्ये आणून सर्वसामान्यांसाठी ज्ञानाचे दरवाजे खुले करून दिले. तशाच पद्धतीचा काहीसा प्रकार आपल्याला दिसतो. युरोपमध्ये जे काही लिखाण होतं हे तुम्हाला लॅटिन भाषेमध्ये तुम्हाला दिसेल. त्या लॅटिन भाषेतलं जे काही भाषांतर आहेत हे त्यांनी सामान्य लोकांच्या प्रादेशिक भाषांमध्ये केलं आणि त्यामुळे लोकांना धर्मामधले जे काही भ्रष्टाचार चालू आहेत त्यांबद्दलचं नॉलेज मिळालं आणि त्यांनी धर्माला विरोध करणारे जे काही नवीन विचार आहेत त्यांना आत्मसात करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसते. आता तुम्हाला दिसेल की धर्मसुधारणा चळवळ म्हणजे काय आणि त्याला काय कारणीभूत ठरलं. तर येस, हा जो प्रिंटिंगचा शोध होता यामुळे सर्वसामान्यांच्या ज्या काही धार्मिक कल्पना होत्या ज्या चुकीच्या होत्या त्यांच्या विरुद्ध सामान्य लोकांनी आवाज उठवला. यालाच धार्मिक सुधारणा चळवळ असं म्हणतात. लक्षात घ्या, आता सर्व लोक सायंटिफिक थॉट किंवा मग बुद्धिप्रामाण्यवाद याला सगळ्यात जास्त महत्त्व आपल्याला देताना दिसतात. पुढचा पॉईंट आहे त्याचं नाव आहे भौगोलिक शोध. भौगोलिक शोध म्हणजे काय, आपल्याला दिसेल की युरोपमध्ये संपूर्णपणे रोमन साम्राज्य होतं. रोमन साम्राज्याला ज्या वेळेला चौदाशे त्रेपन्न मध्ये ऑटोमन साम्राज्याने हरवायला सुरुवात केली त्यावेळेला तिथला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रदेश होता जो आशिया आणि युरोपला जोडायचा, त्याचं नाव आहे कॉन्स्टंटिनोपल. हा कॉन्स्टंटिनोपल तुर्कांकडे गेला आणि आता आशियाला जोडणारे नवीन सागरी मार्ग कोणते आहेत हे शोधण्यासाठी युरोपातली लोक म्हणजे युरोपातील जे काही खलासी असतील ते समुद्री मार्ग नवीन नवीन शोधण्यासाठी बाहेर पडले. याच्यामुळेच तुम्हाला दिसेल की कोलंबस हा पूर्व अमेरिकेच्या किनाऱ्यावर जाऊन पोहोचलेला आपल्याला दिसतो. चौदाशे सत्याऐंशी मध्ये बार्थोलोम्यू डायस हा आपल्याला केप ऑफ गुड होप पर्यंत भारताच्या शोधामध्ये आलेला दिसतो. केप ऑफ गुड होप हे आफ्रिकेच्या खंडातलं सगळ्यात शेवटचं टोक आपल्याला दिसतं. आणि शेवटी तुम्हाला माहितीच असेल की चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये वास्को the gamma हा केप ऑफ गुड होपला पूर्णपणे वळसा घालून भारतामध्ये आपल्याला आलेला दिसतो. आणि हा वास्को the gamma भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर म्हणजेच तुम्हाला कालिकत बंदरावर गोव्याच्या इकडे उतरलेला दिसेल, जिकडे झामोरीन नावाचा राजा होता त्याने त्याचं welcome आपल्याला केलेलं दिसतं. आणि अशा प्रकारे आपल्याला दिसेल की युरोपातील लोक नवीन नवीन भूभाग शोधून काढत आहेत आणि तिकडे त्यांच्या वस्त्या सुद्धा स्थापन करत आहेत. आता लक्षात घ्या, इकडेच वसाहतवाद नावाची एक कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे, ती तुम्हाला कळून जाईल. वसाहतवाद म्हणजे काय, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं आणि तिकडे जाऊन राजकीय पूर्णपणे नियंत्रण प्रस्थापित करणं. नवीन भूभागावरती मिळवलेलं हे राजकीय आणि लष्करी आणि आर्थिक जे नियंत्रण आहे यालाच तुम्हाला वसाहतवाद असं म्हणता येईल. आणि याच वसाहतवादामध्ये पुढे आहे साम्राज्य विस्तार किंवा मग साम्राज्यवाद. साम्राज्यवादामध्ये काय होतं, लष्कर, आर्थिक आणि राजकीय इतकंच नियंत्रण मिळत नाही तर संपूर्ण नियंत्रण, ऑल कंट्रोल तुम्हाला त्या भूभागावरचा मिळतो. याला साम्राज्यवाद असं म्हणतात. युरोपामध्ये तीन प्रकारच्या राज्यक्रांती आपल्याला यांनी दिलेल्या आहेत, वैचारिक, राजकीय आणि आर्थिक. आर्थिकलाच ते भाग भांडवल असं म्हणतात.
आर्थिक राज्यक्रांती आपण पहिले समजून घेऊ. भाग भांडवल म्हणजे काय? ज्या वेळेला हे भौगोलिक शोध लागण्यासाठी जहाजं जेव्हा बाहेर निघतायत तर ते जहाजांमधला एक व्यापारी संपूर्ण जहाज बाहेर घेऊन निघू शकत नाही. त्यावेळेला काही प्रवासी किंवा मग काही व्यापारी लोक एकत्र येऊन एकाच जहाजातून प्रवास करतात आणि ती एकच कंपनी फॉर्म करतात. यालाच तुम्ही आजच्या काळामध्ये शेअर मार्केट सुद्धा बोलत असाल. त्याची सुरुवात तुम्हाला, भांडवलाची सुरुवात तुम्हाला या आर्थिक क्रांतीमध्ये दिसते. दुसरं आहे ते म्हणजे वैचारिक क्रांती. आपण बघितलं की ज्याप्रमाणे लिओनार्दो दा विन्सी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं किंवा मग मानवतावाद हा पूर्णपणे धर्माच्या ऐवजी केंद्रबिंदू झालेला होता. तर अशाच प्रकारे काही विचारवंत पुढे आलेले आपल्याला दिसतात. युरोपातील वैचारिक क्रांतीनंतर आपल्याला दिसते युरोपातील राजकीय क्रांती. राजकीय क्रांती समजायची असेल तर त्यांनी एक मस्त एक्झाम्पल दिले. सोळाशे एकोणनव्वदमध्ये ब्रिटनमध्ये राजा किंग जेम्स सेकंड याला गादीवरून काढण्यात आले, जी हकलपट्टी करण्यात आली आणि मध्ययुगीन काळातली राजेशाही व्यवस्था कोलमडायला सुरुवात झाली. यावेळेला सामान्य जनतेमधले म्हणजेच कायदेमंडळातल्या लोकांनी सांगितलं की तुम्हाला म्हणजे राजा आणि राणीला जर राज्य करायचं असेल तर तुम्हाला आम्ही एक बिल लिहून देतो, त्यानुसार तुम्ही आम्हाला पहिल्यांदा काही हक्क द्या तरच आम्ही तुम्हाला राजा म्हणून घोषित करू. ते जे बिल आहे त्यालाच म्हणतात बिल ऑफ राईट्स. ह्या बिल ऑफ राईट्समध्ये नक्की होतं काय, तर त्यांनी राजाला विनंती केलेली होती सर्व कायदेमंडळातल्या लोकांनी की आम्हाला तुम्ही सर्वात पहिल्यांदा फ्री इलेक्शन घ्यायला मंजुरी द्या, याच्यामध्ये राजाचं नियंत्रण नसेल. सेकंड, त्यांनी सांगितलं की आम्हाला कायदेमंडळामध्ये आमचा फ्रीडम ऑफ स्पीच जे आहे म्हणजे आम्हाला बोलण्याचा अधिकार द्या. तिसरं त्यांनी सांगितलं आम्हाला ज्या काही राजाद्वारे खूप कठोर शिक्षा दिल्या जातात तशा शिक्षा पूर्णपणे रद्द करण्यात यावा, जेणेकरून आम्ही कायदेमंडळामध्ये लोकांच्या हितांचे जे काही विचार असतील ते स्पष्टपणे मांडू शकू. तर हे जे बिल ऑफ राईट्स आहे हेच पुढे तुम्हाला भविष्यामध्ये अमेरिकेनं सुद्धा आजमावलेलं दिसतं. आता त्यांनी याच्यामध्ये दोन क्रांत्या दिलेल्या आहेत, त्या कोणत्या, तर एक आहे अमेरिकन राज्यक्रांती आणि दुसरी आहे फ्रेंच राज्यक्रांती. अमेरिकन राज्यक्रांती हे जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला झालेली दिसते आणि या अमेरिकन राज्यक्रांतीमध्ये इंग्लंडच्या विरुद्धच त्यांनी पूर्णपणे उठाव केलेले आहेत. इंग्लंडचं राज्य झुकारून टाकले. जसं भारतामध्ये सुद्धा स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आपल्याला दिसतं तोच प्रकार तुम्हाला इकडे पण दिसेल. आणि या ज्या काही तेरा वसाहती होत्या त्या तेरा वसाहतींनी स्वतंत्र पुकारलं आणि यालाच आपण म्हणतो अमेरिकन राज्यक्रांती. ही जवळपास सतराशे पंच्याहत्तरच्या आसपास झाली. पुढे सतराशे एकोणनव्वदमध्ये फ्रेंच रिव्होल्युशन होते, फ्रेंच राज्यक्रांती होते. हिची जी प्रेरणा आहे या क्रांतीची ही अमेरिकन राज्यक्रांतीच आपल्याला असलेली दिसते. फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये राजा जो प्रमुख होता ज्याला धर्मगुरू कंट्रोल करायचा ते संपूर्णपणे व्यवस्थेने कोलमडून काढली आणि अनियंत्रित राजेशाही आणि सरंजामशाही तिथून पूर्णपणे हकलवून प्रजासत्ताकाची आपल्याला स्थापना केलेली दिसते. आणि याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तीन तत्व जे भारताने सुद्धा नंतर अंगीकारलेले आहेत फ्रेंच रिव्होल्युशन मधूनच, ते तुम्हाला सगळ्या जगाला फ्रेंच रिव्होल्युशन मधूनच आलेले दिसतात. आणि शेवटचा भाग आहे क्रांतीचा, ते म्हणजे औद्योगिक क्रांती. आज आपण जे काही नवीन शोध बघतो ते म्हणजे आगगाडीचा शोध असेल किंवा मग जहाज असतील मोठमोठी, तर संपूर्ण सगळ्या जहाज आणि आगगाड्यांचा शोध तुम्हाला या काळामध्येच लागलेला दिसतो. असं म्हटलं जातं की ही औद्योगिक क्रांती अजून पण चालूच आहे. आता सध्या औद्योगिक क्रांतीचा चौथा फेज चालू आहे, ज्याला ए आय या नावाने पण ओळखलं जातं. हा संपूर्ण आपण जो इतिहास पाहिला हा युरोपचा प्रबोधन काळातला इतिहास होता. आता आपण जो पाहणार आहोत तो म्हणजे भारतामध्ये कशा प्रकारे ब्रिटिशांनी वसाहती स्थापन केल्या, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती आणि पहिलं त्यांनी वसाहत कुठे स्थापन केली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा साम्राज्य विस्तार भारतावर ज्या वेळेला व्हायला सुरुवात झाली त्याची सुरुवात एका कंपनीने केलेली आपल्याला दिसते, ती म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी. ही कंपनी सुरुवातीला आली त्यावेळेला त्यांनी जहांगीर हा आपला मुघल बादशाह राजसत्तेवर होता, त्या बादशाहकडून कंपनीने काही परवानगी मिळवून घेतली आणि त्या परवानगीद्वारे त्यांनी पहिल्यांदा सुरत येथे तुम्हाला पहिली वखार निर्माण केलेली दिसते आणि याचा कालावधी आहे इसवी सन सोळाशे. आता फक्त इंग्रजांच्याच वसाहती भारतामध्ये आलेल्या होत्या का? तर नाही, फ्रेंचांच्या सुद्धा वसाहती तुम्हाला या काळामध्ये भारतात आलेल्या दिसतील. आता फ्रेंच आणि इंग्रज हे दोघं सुद्धा एकमेकांचे कट्टर शत्रू होते, त्यामुळे या दोघांमध्ये सुद्धा भारतामध्ये प्रॉक्सी वॉर होते. प्रॉक्सी वॉर म्हणजे काय की प्रत्यक्षामध्ये युद्ध करणारे वेगळे आहेत, पण त्यांना मदत करणारे ॲक्च्युअली युद्धामध्ये सहभागी आहेत. आपल्याला कर्नाटक युद्ध दिसतात. कर्नाटक युद्ध हे भारतामध्ये झालेत. कर्नाटक युद्धामध्ये तीन युद्ध होतात आणि तिसऱ्या युद्धामध्ये फ्रेंचांचा हा अंतिम पराभव होतो आणि भारतामध्ये इंग्रजांची वसाहत ही एस्टॅब्लिश होताना आपल्याला दिसते. आता फ्रेंचांना हरवल्यानंतर ब्रिटिशांनी पुढचं पाऊल काय टाकलं असेल तर त्यांनी बंगालमध्ये आपल्याला दिसतंय पहिल्यांदा सत्तेचा पाया आपल्याला घातलेला दिसतो. एक छोटी स्टोरी यांनी सांगितलेली आहे की इसवी सन सतराशे छप्पन्न मध्ये एक सिराज उद्दौला नावाचा राजा हा बंगालमध्ये राज्य करत होता. ब्रिटिश व्यापारी तिकडे आले, त्यांनी काही परवानगी या राजाकडून मागितली, परंतु या ब्रिटिश ऑफिसर्सने काय केलं, यांनी राजाचे जे हुकूम होते ते मानण्याला नकार दिला आणि एक तटबंदी बांधायला सुरुवात केली त्यांच्या वखारीभोवती. आता अशी तटबंदी बांधायला सुरुवात केल्यानंतर राजाला आवडलं नाही आणि राजाने या ब्रिटिश ऑफिसरच्या विरुद्ध युद्ध पुकारलं, म्हणजे या वखारी विरुद्ध युद्ध पुकारलं. या वखारीवरती जो नियंत्रण करणारा ब्रिटिश शासक होता त्याचं नाव होतं रॉबर्ट क्लाईव्ह. आणि हा रॉबर्ट क्लाईव्ह तुम्हाला दिसेल की त्याने मुत्सद्देगिरीने जो सिराज उद्दौला आहे त्या सिराज उद्दौलाच्या नवाबाच्या सेनापतीला म्हणजे मीर जाफर याला आपल्या बाजूने म्हणजे ब्रिटिशांच्या बाजूने वळवून घेतलं आणि सांगितलं की जर सेनापतीने आम्हाला मदत केली ब्रिटिशांना तर आम्ही त्याला गादीवर बसवू आणि सिराज उद्दौलाला आम्ही पूर्णपणे गादीवरून खारिज करू, म्हणजे काढून टाकू. हे ऐकून मीर जाफर खुश झाला आणि त्याने ब्रिटिशांना मदत केली. म्हणजेच काय, प्रत्यक्षामध्ये रॉबर्ट क्लाईव्हचं सैन्य आलं आणि सिराज उद्दौलाचं सैन्य आलं, परंतु सेनापती लष्कराला सांगत नाहीये लढण्यासाठी जा म्हणून. त्यामुळे प्रत्यक्षामध्ये लढाई न होता रॉबर्ट क्लाईव्हने या म्हणजे ब्रिटिशांनी या राजाला हरवलं सिराज उद्दौलाला आणि मीर जाफर जो आहे याला गादीवरती बसवलं. याच लढाईला तुम्ही प्लासीची लढाई म्हणून ओळखत असाल. ही लढाई झाली सतराशे सत्तावन्न ला. आता मीर जाफरला ज्यावेळेला बसवलं त्यावेळेला तो ब्रिटिशांचा ऐकायला त्याने मंजुरी दिली नाही किंवा ब्रिटिशांना त्याने विरोध करायला सुरुवात केली. त्यावेळेला रॉबर्ट क्लाईव्हने मीर कासिम त्याचा जो काही जावई होता त्याला पुन्हा हेच आमिष दिलं की आम्ही तुला गादीवर बसवू. त्यामुळे मीर कासिमने ब्रिटिशांना सपोर्ट केला आणि या मीर जाफरला गादीवरून काढून टाकलं. मीर कासिम ज्या वेळेला गादीवर आला त्यावेळेला त्यांनी ब्रिटिशांच्या बेकायदेशीर जो काही व्यापार चालायचा त्याच्यावरती थोड्याशा अटी लादण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला पुन्हा एकदा मीर जाफरला काय केलं ब्रिटिशांनी, गादीवरती आपल्याला बसवलेलं दिसतं. आता लक्षात घ्या, पहिले कोण होतं? सिराज उद्दौला. मग कोण आलं? मीर जाफर. मीर जाफर जाऊन कोण आलं? जसं जावई मीर कासिम. मीर कासिमने सुद्धा अटी लावल्या, त्यामुळे मीर कासिमला जाऊन परत कोणाला आणलं? मीर जाफरला. ठीक आहे. आता हा जो मीर कासिम आहे याने अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला आणि मुघल बादशाह यांच्या सैन्याला एकत्र घेऊन या रॉबर्ट क्लाइव्हच्या विरोधात म्हणजे ब्रिटिशांच्या वखारच्या विरोधामध्ये आपलं युद्ध केलेलं दिसतं. आणि हे युद्ध सतराशे चौसष्ट मध्ये बिहारमधील बक्सार येथे झालं आणि हे निर्णायक युद्ध होतं, ज्यावेळेला आपल्याला कळतं की राजकीय पूर्णपणे अधिकार हे ब्रिटिशांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतले, कलकत्त्याचे, बेंगॉलचे, आणि प्रत्यक्षामध्ये तुम्हाला पहिल्यांदा इकडे ब्रिटिशांनी भारतीय राजांचा पराभव केलेला आपल्याला दिसतो. पुढे आहे इंग्रज म्हैसूर संघर्ष. इंग्रज म्हैसूर संघर्षामध्ये प्रॉमिनंटली जे लीडर होते त्यांचं नाव आहे म्हैसूर राज्यातील हैदर अली. आता हे हैदर अली जे आहेत हे सुरुवातीला ब्रिटिशांच्या कंपनीतच कामाला होते, नंतर त्यांचं ब्रिटिशांसोबत बिनसलं, मग ते राजाकडे कामाला गेले आणि नंतर त्यांनी प्रत्यक्षामध्ये सत्ता स्थापन केली आणि त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा आपल्याला दिले दिसतोय. हैदर अली नंतर त्यांचा मुलगा टिपू सुलतान हा सत्तेवरती आला आणि टिपू सुलतानने सुद्धा ब्रिटिशांच्या विरोधामध्ये आपल्याला युद्ध केलेलं दिसतं. सतराशे नव्याण्णव मध्ये श्रीरंगपट्टण येथे झालेल्या लढाईमध्ये टिपू सुलतानचा दुर्दैवी मृत्यू आपल्याला झालेला दिसतोय आणि शेवटी म्हैसूरच्या प्रदेशावर म्हणजे साऊथ इंडियामध्ये सुद्धा आपल्याला ब्रिटिशर्स वर्चस्व करताना दिसतात. आता आपण बघितलं की ईस्ट साईडला सुद्धा म्हणजे बेंगॉल साईडला ब्रिटिशांचं राज्य आलंय, साऊथला ब्रिटिशांचं राज्य आलंय. आता आपण बघूया वायव्य भारतामध्ये काय परिस्थिती आहे. वायव्य भारतामध्ये म्हणजे सिंधच्या भागामध्ये आपल्याला दिसेल की इथे सुद्धा ब्रिटिशांनी अफगाणिस्तानावरती कब्जा मिळवण्यासाठी सिंधवर आक्रमण आपल्याला केलेलं दिसते. अफगाणिस्तानाच्या मार्गे रशिया आक्रमण करत भारतामध्ये येईल की काय याची भीती ब्रिटिशांना होती, म्हणून त्यांनी सिंध सुद्धा गिळंकृत आपल्याला केलेलं दिसतंय. पुढे ब्रिटिशांनी शीख सत्तेचा सुद्धा पाडाव आपल्याला केलेला दिसतो. ही शीख सत्ता पंजाबच्या भागामध्ये होती. इकडे रणजित सिंगच्या मृत्यूनंतर त्याचा अल्पवयीन मुलगा राजा दलीप सिंग हा सत्तेवर आला. तो जेव्हा लहान होता त्यावेळेला राजा रणजित सिंगची वाईफ म्हणजे राणी जिंदन हिने काही काळ कार्यभार चालवला. मात्र सरदारांवरती तिचा अंकुश राहिला नाही आणि काही शीख सरदार हे फितूर झाले. पुढे जाऊन ब्रिटिश आपल्यावरती आक्रमण करतील ही शिखांना भीती होती. परिणामी शिखांनी ब्रिटिशांवर आक्रमण केलं, परंतु त्याच्यामध्ये शिखांचा आपल्याला पराभव झालेला दिसतो. आणि अठराशे एकोणपन्नास मध्ये आपल्याला पंजाबचा भाग सुद्धा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात आलेला आपल्याला दिसतो. आणि शेवटची लढाई होते ती म्हणजे मराठी सत्तेच्या विरोधात. लक्षात घ्या, मराठ्यांना हरवल्यानंतर आपल्याला दिसतंय की संपूर्ण भारतामध्ये ब्रिटिशांनी राज्य प्रस्थापित केलं, कारण की त्या काळामध्ये मराठी सत्ता ही सगळ्यात जास्त प्रबळ होती आणि मराठी सत्तेचा अस्त हा आपल्याला अठराशे अठरा मध्ये झालेला दिसतोय. तर या चॅप्टरमध्ये आपण इतकंच बघणार आहोत. युरोप आणि भारत हे दोन्ही सुद्धा आपण गोष्टी नीट शांतपणे पाहिलेल्या आहेत, तुम्हाला समजल्या सुद्धा असतील. जर कळल्या नसतील तर पुन्हा एकदा व्हिडिओ रिपीटमध्ये ऐका, एकदा क्विज खालती जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली ती सोडवा.
आणि अल्टिमेटली तुम्हाला हे प्रकरण खूप छान पद्धतीने समजेल. पूर्ण या पुस्तकाच्या चौदा चॅप्टर्समध्ये युरोपचा इतिहास हा तुम्हाला फक्त प्रकरण दोन मध्ये दिसतो, उर्वरित संपूर्ण इतिहास हा तुम्हाला फक्त भारताचाच दिसतोय. त्यामुळे हे प्रकरण जर तुम्ही छान पद्धतीने केलं तर येणारे प्रकरण तुम्हाला खूप सोपे जाऊ शकतात. जर तुम्हाला ही व्हिडिओ अत्यंत आवडली असेल तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. क्विजमध्ये तुम्हाला किती मार्क्स आले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा आणि तुमच्या आठवीच्या मित्रमैत्रिणींकडे सुद्धा ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा येईल. तर thank you very much. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा सुद्धा आम्ही व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you very much.